समरत सोयी राग गंजीवर लादुरोळावय, वर लादुरोळान पदर मयेचा निराळावय, मयेचा निराळान पदर मयेचा निराळावय. गंजीवर लादुरोळान असा नेनंता माझा बाळवय, सयेला किती सांगून पदर मयेचा निराळावय. समरत सोयी राग गंजीवर येईल भुसवय, गंजीवर येईल भुसन पान भरतीचा माझा उसवय. नेनंता माझा बाळन पान भरतीचा माझा उसवय. धनसंपत्तीची नारग नार, धनसंपत्तीची नारग ना, उभा राहूनी मला बोलवय. तुझ्या लुगड्याचं मोलन म्याग चोळीला दिलं काल गय, चोळीला दिलं कालन म्याग, चोळीला दिलं काल गय. उभा राहून मला बोलन आणि मी सयाला किती सांगूवन, तुझ्या लुगड्याचं मोलन म्याग चोळीला दिलं काल गय. धनया संपईता ग कोण पुसाना माला लावय, किती न वर्ष झाली न तुझ्या कडच्या लाला लावय. कोण पुसाना मालाला न सया पुसते त्या मला गन, किती वर्ष झाली न तुझ्या कडच्या लाल लागय. धनया संपईता ग कोण पुसाना जवारी गय, सया मला पुसते त्यान किती वर्षाचा तुझा हरी गय. बाळ गोकुळ हनुमंतन किती वर्षाचा तुझा हरी गय. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.